मोरया मंगल मूर्ती. म्हणजे दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जनासाठी सगळ्यांनी आंघोळ घातली, मलाही घालायची आहे. आपल्याला जास्त तेलही लागलं नाही आणि भाजीवर व्यवस्थित असा तरंग दिसतो, जी तरी म्हणतात सगळेजण, ती तरी दिसते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आता शंभू कुठे चाललाय? जय जय सप्तशृंगी माता की. मग तुळजा भवानी की जय. हा, पुढे माता की. हा, अजून हा जय. हा, साई बाबा की. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. मग श्री स्वामी अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्रीराम जय राम. हा, हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि हा आहे बेबीचं नाव काय पण? छोटा बेबी आहे बरं का. सो आत्ता त्याने तुम्हाला जे म्हणून दाखवलं हे सगळं तो शाळेत जाण्याआधी म्हणत असतो, हे ना शंभू? आणि आता आम्ही जातोय बाबा काकांकडे. आमच्या घरच्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, म्हणजे दीड दिवसाच्या बाप्पाचं विसर्जनासाठी. चलायचं का?
आजी आजोबा आई बाबा येथेच आहे.
हां, आजी आजोबा आधी गेले, आई पप्पा इथेच आहे. आता आई पप्पा आणि शंभू पण जातोय. चालेल, चला.
दीपं प्रदर्शयामि. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा.
आले वेलेले अजून थांब, तीर्थ तीर्थ नाही देते काही, थांब अजून वेळ.
प्राणाय स्वाहा, पानाय.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सुंदर औटी सेंदुराची, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन स्मरणे. घंटी दे म्हणे. मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणिवण. अरे
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. कात्यायनाय च विद्महे कन्याकुमारिकाय च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्. मंत्रपुष्पं समर्पयामि.
मोरया. बाळा, गणपती बाप्पा लवकर ये. बाळा लवकर ये, ते ससापा. शंभू म्हण. मोरया मोरया मंगल मूर्ती मोरया बाप्पा मोरया.
मोरया, मंगल मूर्ती, मंगल मूर्ती मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. शंभू दोघी हाताने धर. गणपती बाप्पा मोरया.
आणला मी इकडं.
पूजा करायची, बरं कर. धर. हा माशी आली बर. मोरया.
बाप्पा मोरया.
लवकर या गणपती बाप्पा मोरया.
खाली करा पूर्ण घाल. हा, गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
हे आंघोळ घातली.
आंडोळ घातली हा.
आता
ए शंभू, गणपती बाप्पाच्या आईचं नाव काय रे? सांग. माता. आणि आप्पाचं नाव काय? संतोष. प्रसाद केव्हाचा नेऊ देत नाही शंभू घरात. काय करायचंय? हे बाय बाय बाय. सगळ्यांनी आंघोळ घातली, मलाही घालायची आहे.
चला घरात घ्या. चला
आता फटका मारेल एक.
चला चला चला, मोदक द्या सगळ्यांना. मोदक कुठे गेले आजी? मोदक.
शंभू तू काय खातोय? मोजोट. वाव, शंभूची नवीन स्टाईल आहे बा. हं, तोड. खिरापतीला लावायचा मोदक आणि ती <laughs> गोड आहे का? छान आहे का? काय करताय काका? नारळ फोडताय.
तोडून तोडून खायचा.
या प्रसाद घेऊयात आता आपण.
साखरेचं पोट.
हो का शंभू, काय विकतोय तू?
साखरेचं पोट.
किती रुपयाला आहे? हॅलो एव्हरीवन, पोळ्या करून झाल्या आहे आणि आता तव्यावरती कांदे परतून घेते आणि एका बाजूला चाललेलं आहे खोबरं किसण्याचं काम. आजची एक सुंदर ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला शेवभाजी करायची आहे, मात्र तेल बघा मी किती कमी टाकलं आहे ना भाजीमध्ये. आणि जिरं मोहरी झाल्यानंतर कांदे, 2-4 पाक्यांचं लसूण आणि खोबरं भाजून घेतलं होतं. आता ते यात टाकायचं आपल्याला.
आता व्यवस्थित यालाही परतून घ्यायचं. आमच्या घरच्या दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि आज दिवसभर मी काही शूट केलं नाही. आता माझ्या आई, पप्पा आणि मामा येतात आहे. महालक्ष्मी येत आहे ना, मग आईला पुण्यावरून भुसावळला जायचं असतं. मग आई पप्पा येत असतात आणि मन्नू मात्र वेळेवर येत असतो, सुट्टी जशी असेल त्याप्रमाणे. भाजीला तरी जी म्हणतो ती कशी येईल आणि भाजी तिखटही होणार नाही याची एक ट्रिक माझ्या पप्पांकडनं मी शिकली आहे, ती तुमच्याबरोबर मी आता नक्की शेअर करते. आता आपण इथे कांदा परतून घेऊ. इथे होणार आहे वरण, मग भात लावते आणि टोमॅटो पण बारीक करून घेतलेत. कांदा थोडासा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हळद आणि धणा पावडर. तिखट मी मात्र याच्यात टाकत नाहीये, ते मी केव्हा टाकणार आहे हे आपण नंतर बघूयात. जो आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली ती, आणि पुन्हा याला पण व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. 2 चमचे तेल मी आता पुन्हा गरम व्हायला ठेवलंय. एक वाटी घेतली आहे, या वाटीत आता भाजीत जेवढं तिखट टाकणार आहोत ना एवढंच तिखट, म्हणजे 1.25 चमचा तिखट घेतलं. आता त्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त नको पण आपल्याला त्याची पेस्टसारखं करून घ्यायचं आहे. हे बघा असं. आता हे जे करतोय ना आपण, हे आपल्याला तरीसाठी हवं आहे. आपण भाजीला जी तरी टाकणार आहोत ना त्यासाठी. तेलही छान गरम झालंय. आता हे तेल घ्यायचं आहे आपल्याला आणि ते याच्यात टाकायचं आहे. याच्यात जास्त जरी पाणी झालं असतं ना तरी हरकत नसते. हे बघा, मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे. छान उकळी आली. आता यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. आपल्याला जास्त तेलही लागलं नाही आणि भाजीवर व्यवस्थित असा तरंग दिसतो, जी तरी म्हणतात सगळेजण, ती तरी दिसते आणि आपली भाजी तिखटही होणार नाही. सोपी आहे ना आयडिया. आणि आपली शेवची भाजी तयार आहे. आम्हाला नंतर शेव आवडते कडक कडक, त्यामुळे मी आता याच्यात टाकत नाही, नाहीतर त्याचं पिठलं कधी होईल हे कळणार नाही. आज मी अगदी <clears throat> तिखट कमी टाकलं होतं आणि याच्यात कुठल्याही खड्या मसाल्यांचा किंवा कशाचाच उपयोग केला नाही. नॉर्मल तुम्हाला जे दाखवलं तिखट, मीठ, हळद, धणा पावडर आणि कांदे, टमाटे, खोबरं आणि लसूण एवढाच उपयोग केलेला आहे. आणि सगळ्यांना चालेल अशी शेवभाजी केली. आता आपण आपल्या अंदाजानुसार तिखट टाकू शकतो आणि तुम्ही रंग ते काश्मीरी लाल तिखट म्हणतात ते टाकलं तर आणखीन छान तरी दिसेल याला. सो अशी शेवभाजीची ट्रिक ही माझ्या पप्पांची, जेव्हा मी आता गेले होते ना तेव्हा ही ट्रिक माझ्या पप्पांकडनं शिकून आले. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. कोण आलं बघ, कोण आलं छोटा? नानी, नाना आणि मामा आले, ताईचे आजोबा आले, मामा आजोबा.
पाऊस चांगलाच आहे.
त्यांना म्हणा या.
छत्री नाही आणली का तुम्ही?
नाही, छत्री काय, तिकडे आम्हाला पाऊस नाही लागला ना काही, त्याच्यामुळे छत्री नाही.
हळूहळू. हा बाई, आ बोलला आ मामा. जेवण झालेले आहेत, बाकी लोक जेवतात, ते डोक्यातच नाही आलं व्हिडिओ करायचा.
कम कर दूंगी मैं, ऐसा है उसका.
नहीं,
शंभू, आईच्या मामा तू ते आईच्या मामा.
ओव्हरटेक ओव्हरटेक के चक्कर में. त्याचं नाव काय मामाचं?
आईच्या मामाचं काय नाव आहे?
नाव आजा.
हा, कोणते आजोबा?
हे बघ, हे हे
आईच्या मामाचं काय नाव आहे सांग पटकन.
पकन.
ए गुड्डू आजोबा आहे ते.
उधर जब तक के
स्वतः आमचे चाललेले आहेत गप्पा.
लगे तो अभी.
शेवभाजीला किंवा कुठल्याही भाजीला तरंग जे म्हणतो किंवा तरी ज्याला आवडते त्यामध्ये आपण तेल आणि तिखट हे जास्ती प्रमाणात टाकलं तर तुम्हाला असे सुंदर वर अशी तरी दिसत असते. तुम्हाला इन्सेटमध्ये माझ्या पप्पांनी केलेला व्हिडिओ भाजीचा तरंग दिसतच असेल. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. माझ्या माहेरची माणसं आली आहे त्यामुळे I am happy happy. So उद्या आई पप्पालाही जायचं आहे, भुसावळला मामालाही जायचं आहे. भेटूया अशाच पुढच्या छान ब्लॉगमध्ये. Bye bye.